गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय जाधव यांनी बाजी मारत भाजपचे प्रदीप भैया पाटील यांच्यावर बावीसशे सत्याऐंशी मतांनी मात करत नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला आहे. यामुळे आमदार प्रशांत बंब यांच्यावर यंदाच्या लढाईत आमदार सतीश चव्हाण हे वरचढ ठरले असून शिवसेना उबाठातून ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केलेले भागेश गंगवाल यांचा राष्ट्रवादीचे अमोल जगताप यांनी प्रतिष्ठेच्या लढाईत गंगवाल यांना दोनशे मतांनी पराभूत केले. गंगापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय विठ्ठलराव जाधव यांनी बावीसशे सत्याऐंशी मतांच्या दणदणीत फरकाने विजय मिळवत शहराच्या राजकारणावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. या निकालासह राष्ट्रवादी काँग्रेसने नगरपालिकेवर स्पष्ट बहुमतासह सत्ता काबीज केली आहे. नगरपालिका निवडणुकीत एकूण जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना अकरा, भाजपला सात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला एक तर एक जागा अपक्षाकडे गेली आहे. विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गटाने काँग्रेसला एकही जागा मिळवता न आल्याने शहराच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत.
खरं तर ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली. आमदार साहेबांनी खूप जोर लावला, त्यांनी त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या पक्षाच्या उमेदवारासाठी जोर लावला. आमचे उमेदवार खरे तळागाळातील गरीब घराण्यातले होते, जे सामाजिक चळवळीत कायम पुढं असणारे असे आमचे सर्वत्र जनमानसात प्रतिमा चांगली असलेले उमेदवार असल्यामुळे आम्हाला यश मिळालं.
बरं, अं, एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला जनतेने दिलं, नेमकं काय कारण आहे?
ते भाजपच्या नगराध्यक्षाच्या काळात जी दैना झाली लोक नागरिकांची, सगळ्यात मोठं म्हणजे पाण्याचा जो सात वर्षात लोकांना भोगावं लागलं यातना, पाण्या वाचून गंगापूरला बाज बाजूला राहावं लागलं, त्या जनतेने आज हे मतदानाच्या पेटीतून रोष दाखवून दिला.
बरं, आता तुम्ही आता स्पष्ट बहुमत आलं तुम्हाला, सगळ्यात पहिले तुम्ही जनतेला, आता गंगापूर शहरातील जनतेला अं, कशाला प्राधान्य देणार आणि पाणी किती दिवसात देणार?
तर आम्ही पाण्याचा तर प्रश्न अजून आम्ही ज्यावेळेस नगर परिषदचं कारभार हातात घेऊ तिथली परिस्थिती बघून आज काय तिथं त्यांनी, कारण सात वर्ष आमचं काही तिथं पर या ठिकाणी आजची पाण्याची काय परिस्थिती आणि आपल्याला काय करता येईल याचं नियोजन बनवून आमचा मानस असा राहील की उन्हाळ्याच्या आत म्हणजे मार्चपर्यंत लोकांना दोन दिवसात कमीत कमी फिल्टरचं पाणी द्यायचा आमचा मानस आहे.